पुण्यातील मांजरी परिसरातील नंदिनी टकलेनगर येथील ड्रेनेज समस्येमुळे गेली 3 वर्ष नागरिक त्रस्त आहेत. रस्त्यावर साचलेलं घाण पाणी, दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. मात्र आता हा प्रश्न कायमचा मार्गी लागणार आहे, कारण भाजपाचे Pune जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shewale यांनी स्वतः पुढाकार घेत नागरिकांना दिलासा देणारं आश्वासन दिलंय. नंदिनी टकलेनगर हे Pune सोलापूर रोडलगत असलेले एक दाट लोकवस्तीचं ठिकाण आहे. येथे 4 ते 5 हजाराहून अधिक नागरिक वास्तव्यास आहेत. गेल्या 3 वर्षापासून ड्रेनेज लाईन तुंबल्यानं आणि दुरुस्ती न झाल्यानं नागरिकांना अक्षरशः नाक मुठीत धरून राहावं लागतंय. पावसाळ्यात तर या समस्येने विक्राळ रूप धारण केले होते. ड्रेनेजचे पाणी घरात शिरले, रस्त्यावर घाण साचली, डास वाढले आणि आरोग्याच्या समस्या गंभीर बनल्या. नागरिकांच्या या गंभीर समस्येची दखल घेत नंदिनी टकलेनगर समितीच्या सदस्यांनी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shewale यांची भेट घेतली. त्यांनी मोरे वस्ती रोडला जोडणाऱ्या नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी Rahul Shewale यांनी तात्काळ Pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून ठिकाणाची पाहणी करून तातडीने काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. हडपसर क्षेत्र कार्यालयाचे अभियंता अनंत ठोक आणि महानगरपालिकेच्या मलनिस्सारण विभागाचे शैलेश क्षीरसागर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन काम लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी नंदिनी टकले नगरमधील नागरिकांनी Rahul Shewale यांचा आभार मानलं आणि सांगितले, 3 वर्षापासून आम्ही पालिकेकडे धावत होतो, पण आज खऱ्या अर्थाने आमचा प्रश्न ऐकला गेला. Rahul Shewale यांच्या हस्तक्षेपामुळे आमचा जीवघेणा प्रश्न सुटणार आहे. नंदिनी टकले नगरमधील ड्रेनेज लाईनचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता. आता भाजपाचे नेते Rahul Shewale यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे या भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नंदिनी टकले नगरचा ड्रेनेजचा प्रश्न कायमचा मार्गी लावणार असं आश्वासन स्वतः Rahul Shewale यांनी दिल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे.